नाशिक मंडळातील चांदवड विभागाअंतर्गत येणाऱ्या निफाड तालुक्यातील जळगाव निघोज 3311 kV विद्युत उपकेंद्राने तालुक्यातील पहिले आयएसओ उपकेंद्र बनवण्याचा बहुमान मिळवला आहे. ग्राहकांना अखंडित सेवा देण्यासाठी उपकेंद्रामध्ये केलेले विविध बदल व भरीव कार्य कौतुकास्पद असून तांत्रिक परिपूर्णता, स्वच्छता, नीटनेटकेपणा, कार्यालयीन माहितीचे जतन, उत्कृष्टता या सर्व गोष्टींनी परिपूर्ण असे उपकेंद्र बनवण्यासाठी व आयएसओ मानांकन प्राप्त करण्यासाठी येथील अभियंता, जनमित्र, यंत्रचालक व बाह्यस्रोत कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले आहे. 1 मे महाराष्ट्र दिन तथा कामगार दिनाचे औचित्य साधून या कौतुक सोहळ्यास तथा प्रमाणपत्र हस्तांतर करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महावितरणच्या नाशिक परिमंडळाचे मुख्य अभियंता दीपक कुमठेकर, प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक मंडळाचे अधीक्षक अभियंता ज्ञानदेव पडळकर होते. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.